Nasir electronics, mobile shoppe, computer, furniture, e bike आणि भांडी सेंटर सलगरे. आता सर्व काही एकाच छताखाली. खास उन्हाळी धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा, आमच्याकडे उधारी चालू आहे. फक्त नऊशे नव्याण्णव रुपयेमध्ये आधार पे उधार. एल ई डी टी व्हीवर तीन हजार नऊशे नव्याण्णवचा मिक्सर फ्री. मोबाईल खरेदीवर एक हजार नऊशे नव्याण्णवचा ब्लूटूथ हेडफोन फ्री. फ्रीज खरेदीवर तीन हजार नऊशे नव्याण्णवचा मिक्सर फ्री. फर्निचर खरेदीवर एक हजार नऊशे नव्याण्णवची इस्त्री फ्री. जुना मोबाईल, टी व्ही, फ्रीज आणून द्या, नवीन घेऊन जा. Exchange offer. लग्न समारंभासाठी लागणारी सर्व प्रकारची भांडी, furniture, sofa set, L E D T V, fridge, washing machine खरेदीवर वीस टक्के सूट. यासह अन्य ऑफरसाठी एक वेळ अवश्य भेट द्या.
आपण पाहत आहात STAR ONE मराठी, जाणीव समाज मनाची.
सांगली जिल्हा ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेतर्फे प्रत्येक तालुक्यात तालुका अधिवेशन या निर्धाराप्रमाणे मिरज तालुक्यामध्ये नववे तालुका अधिवेशन अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणामध्ये इंडियन मेडिकल असोसिएशनच्या सभागृहामध्ये रविवार दिनांक अठरा मे दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झाले. या अधिवेशनासाठी उद्घाटन अध्यक्ष म्हणून ज्येष्ठ आयटक व कामगार नेते कॉम्रेड रमेश सहस्त्रबुद्धे हे उपस्थित होते. तर अधिवेशनाचे अध्यक्ष म्हणून संघटनेचे जिल्हा अध्यक्ष कॉम्रेड दादासाहेब जुरे हे होते. त्याचबरोबर प्रमुख अतिथी म्हणून सामाजिक कार्यकर्ते आर जे नयनी तसेच प्रमुख मार्गदर्शक म्हणून ॲडव्होकेट कॉम्रेड राहुल जाधव जिल्हा सचिव उपस्थित होते. याचबरोबर विचारमंचावर कॉम्रेड माणिक देसाई, कॉम्रेड विठ्ठल काळे, सोनाली शिंदे, काका माने, रतन लोंढे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. या अधिवेशनामध्ये कर्मचाऱ्यांचे प्रलंबित प्रश्नांवर सविस्तर चर्चा झाली. तसेच पंचायत समिती मिरज यांच्याकडे भविष्यात ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या बाबत प्रश्नाबाबत योग्य तो पाठपुरावा आंदोलने करण्याचे ठरले. तसेच कर्मचाऱ्यांच्या आर्थिक, सामाजिक व शैक्षणिक विकासासाठी सर्व प्रयत्न करण्याचे ठरले. या अधिवेशनामध्ये एक वर्षाकरता पदाधिकारी निवडण्यात आले ते पुढीलप्रमाणे: कॉम्रेड विठ्ठल ठबाजी काळे कार्याध्यक्ष, आनंदा रामचंद्र कोळी पूर्व विभाग तालुका अध्यक्ष, अमर प्रभाकर घोडके उपाध्यक्ष, सुभाष लवाजी भंडारे उपाध्यक्ष, अमोल दत्तात्रय संकपाळ सचिव. याचबरोबर सदस्य म्हणून अमित सत्यपाल कोकणे, रोहित दयानंद कांबळे, अभिजित झेंडे, दादासो विलास सोनवणे, विशाल खंडकर, संदीप आवळे, तर महिला सदस्य म्हणून अलका कुंडलिक तोडकर, मीराबाई बाबाजी भंडारे यांची सर्वानुमते बिनविरोध निवड करण्यात आली.